Hi everyone, नमस्कार. Archana's Art Of Cooking या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत सुक्या मच्छीतला 1 प्रकार म्हणजे जवळा. आता तुम्ही म्हणाल जवळा कसा ओळखायचा, किंवा मला तर कळतच नाही जवळा म्हणजे काय. तर जवळा हा सुक्या मच्छीमध्ये सर्वात लहान असतो तो, आणि थोडी मोठी असते ती सुकट. प्रत्येक मैत्रिणीला किचनमध्ये गेल्यावर हा यक्ष प्रश्न पडलेला असतो की आता काय बनवायचं बरं, आणि मी जे बनवेन ते सगळ्यांनाच आवडेल की नाही. आपल्या मांसाहारी जेवणामध्ये रोजच आपल्या घरात चिकन, मटन किंवा फिश असं काही येत नसतं, तेव्हा मग हा सुकी मच्छी हा आपल्यासाठी 1 वरदान ठरतं. चला तर मग या जवळ्यासाठी काय काय साहित्य लागतं ते पाहूया. तर मग आता आपल्याला जो सुका जवळा बनवायचा आहे त्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते पाहूया. इथे मी हा 1.5 वाटी जवळा घेतलेला आहे, हा सुकवलेला आहे आणि छान क्लीन करून घेतलेला आहे. तर इथे मी हे 2 कांदे कट करून घेतलेले आहेत, 1 टोमॅटो कट करून घेतलेला आहे. इथे मी कोथिंबीर आणि कढीपत्ता कट करून घेतलेला आहे. 6 ते 7 लसणाच्या पाकळ्या आहेत, 2-3 हिरवी मिरची आहे आणि 1 इंच आळं घेतलेला आहे. हे आपण असं दरदरीत वाटून घेणार आहे. इथे मी कोकम घेतलेला आहे, हा 4 ते 5 पाकळ्या आहेत. आणि इथे आपल्याला मसाले लागणार आहेत ते हा लाल तिखट आहे, हा घरातला मसाला आहे, घरगुती मसाला आहे, त्याच्यामुळे याच्यामध्ये दुसरा तिखट घालायची गरज नसते. हा गरम मसाला आहे, हळद आहे आणि मीठ आणि तेल लागणार आहे. इथे मी हा जवळा घेतलेला आहे, तो स्वच्छ पाण्यामध्ये 2 ते 3 वेळा धुवून घेणार आहे, कारण हा कुठे सुकवलेला असतो आणि कशा प्रकारे हे केलेला असतो आपल्याला माहिती नाही, म्हणून आपण हा छानपैकी धुवून घेऊया. तर हा पहा, मी इथे जवळा हा धुवून घेतलेला आहे. आता आपण जे आलं, लसूण आणि कोथिंबीरचं वाटण करून घेऊया. तर इथे मी ह्या याच्यामध्ये वाटून घेणार आहे. चला तर मग टाकून घेऊया.
अशा वाटणाच्या याच्यामध्ये ह्या जवळ्याची जी टेस्ट असते ती खूप छान येते. तर हे पहा, आपलं वाटण तयार झालेलं आहे. आता गावी पाटा असतो तर पाट्यावर ते आपण जे वाटण करतो त्याची पण टेस्ट एक वेगळीच असते. आता आपल्याकडे पाटा नाही आहे म्हणून आपण मिक्सरमध्ये करतो, पण ह्या खलबत्त्यामध्ये <clears throat> मध्ये सुद्धा असं हे केलेलं ह्याची टेस्ट खूप छान लागते. तुम्ही पाहू शकता, हे पहा किती छान झालेलं आहे. आता आपण काढून घेऊया. हे पहा कसं दरदरीत वाटून घेतलेलं आहे, खूप फाईन पेस्ट केलेली नाहीये. मी आता गॅसवर एक कढई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये आपण आता फोडणी घालूया. इथे मी तेल घालून घेते. आता ह्या चमच्याने मी तेल घालत असते कारण मी हा चमचा यूज करते. तर मी इथे 6 चमचे तेल घातलेलं आहे. तुम्ही तुमच्या हिशोबाने पळीचा वापर करत असाल तर पळी वापरा. आता मी इथे कांदा घालते, थोडंसं मीठ घालते, म्हणजे कांदा छान परतून येईल. कांदा परततोय तोपर्यंत टोमॅटो घालूया. हे छान परतून झालं की आपण यामध्ये हा जो आपण मसाला बनवलेला आहे तो घालूया. हिंग घालते, छान परतून घेऊया. कोकम घालते, आता मी इथे मसाले घालते. अर्धा चमचा हळद, 2 चमचे गरम मसाला, 2 चमचे तिखट जो आपला घरगुती मसाला, आणि आताच मी मीठ सुद्धा घालत आहे, चवीनुसार मीठ. छान मिक्स करून घेऊया. यामध्ये पाणी सुद्धा घालायची गरज पडत नाही. तुम्हाला हवं असल्यास तुमची भाजी खूप ड्राय झाली तर तुम्ही घालू शकता. हा पहा आपला मसाला किती छान तयार झालेला आहे. तर अशाच नवनवीन रेसिपीजसाठी तुम्ही Archana's Art of Cooking या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत राहील. चला आता जवळा घालूया. छान मिक्स करून घेऊया. आपण मसाल्यामध्येच मीठ घातलेलं आहे, त्यामुळे आता मीठ घालायची गरज नाहीये. छान 15 मिनिटं वाफवून घेऊया. हे पहा, आता झाकण ठेवूया आणि 10 मिनिटांनी परत एकदा चेक करूया. चला तर मग पाहूया आपण. तर हा पहा आपला जवळा झालेला आहे आणि किती छान झालेला आहे. आता गॅस बंद करूया आणि सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया. तर ह्या बरोबर भाकरी खूप छान लागते. तर ही पहा आपली जवळा आणि भाकरीची प्लेट रेडी झालेली आहे. किती टेम्पटिंग दिसत आहे.
तर अशाच नवीन व्हिडिओसहित पुन्हा भेटूया. तोपर्यंत मस्त हेल्दी खा आणि स्वस्थ रहा. धन्यवाद.